नमस्कार मंडळी, यू के, यू एस आणि अजून बऱ्याचशा कंट्रीजचे वर्षातून दोनदा अ, घड्याळाचे जे टायमिंग्ज असतात ते एक तास पुढे जातात आणि एक तास मागे जातात. तर हे कधी होतात? तर विंटर जेव्हा म्हणजे हिवाळा सुरू होतो तेव्हा एक तास घड्याळ मागे करावे लागतात. तसंच आता स्प्रिंग सुरू होतोय म्हणजेच उन्हाळ्याकडे सुरू होतंय, त्यामुळे एक तास घड्याळ आपल्याला अ, पुढे करायचं आहे. अ, याला म्हणतात डे लाईट सेव्हिंग. तर हे डे लाईट सेव्हिंग आता एक तास पुढे करायचं आहे म्हणजे स्प्रिंग फॉरवर्ड करायचं आहे आपल्याला. तर हे कधी असतं? तर मार्चच्या शेवटच्या रविवारी रात्री एक वाजता हे अ, टायमिंग चेंज होतात. आपले मोबाईलचे वगैरे तर ऑटोमॅटिक चेंज होतात. पण जे आपल्या घड्याळ आपल्या भिंतीवरचे घड्याळ असतात किंवा हातावरचे हातातले आपले wrist watches असतात त्यांचे आपल्याला अ, स्वतः मॅन्युअली चेंज करावे लागतात. तर हे डे लाईट सेव्हिंगचा पर्पज असा आहे की अ, आता संध्याकाळ जास्तीत जास्त म्हणजे दिवस जास्तीत जास्त मिळावा ह्यासाठी एक तास पुढे करतात आणि अ, हिवाळ्यामध्ये सकाळचा जो सूर्यप्रकाश असतो तो जास्तीत जास्त मिळावा ह्यासाठी एक तास मागे करतात. कारण सूर्याची किरणं म्हणजे सूर्याचं उगवणं आणि मावळणं हे पण चेंज होतं. त्यामुळे त्यानुसार हे घड्याळाचे टायमिंग चेंज करतात, जेणेकरून त्याचा फायदा आपल्यालाच व्हावा ह्यासाठी. तर मोबाईलचे तर ऑटोमॅटिक चेंज झाले. आता अ, पुढचे हे म्हणजे अ, आता हे माझं किचनमधलं ओव्हन आहे, त्याचं चेंज करावं लागणार आहे टायमिंग, कारण किचनचं टायमिंग इथे मी बघ बघते आणि हॉलच्या घड्याळाचा टायमिंग चेंज केलेला आहे. तर हे असं असतं डे लाईट सेव्हिंग. तर प्रत्येक कंट्रीमध्ये वेगवेगळ्या अ, रविवारी हे टायमिंग चेंज होत असतात. काहींचे बावीस तारखेला झाले, म्हणजे बावीस का तेवीस तारखेला जो रविवार होता तेव्हा झाले, काहींचे काही कंट्रीजचे आत्ता झालेले आहेत. तर प्रत्येक कंट्री डिफर करतं हे. म्हणजे एक आठवडा तो चेंज करायचा कधी हे चेंज हो म्हणजे कंट्री टू कंट्री डिपेंड असतं. तर चला मी तुम्हाला आज माझं कलेक्शन पण दाखवणार आहे watches चं. तर मी टायमिंग सगळ्यांचे चेंज करतच होती, तर म्हटलं त्यानिमित्ताने तुम्हाला माझं watch collection दाखवूयात. तर हे आहे ॲपल वॉच. तर याचा तर टायमिंग ऑटोमॅटिक चेंज होतो. तर आता वाजलेले आहे जवळजवळ अकरा, रात्रीचे अकरा वाजलेले आहेत आणि अकरा वाजता मी हा शूट करत आहे व्हिडिओ आणि त्यानंतर तो एडिट करेल, अपलोडला लावेल, तेव्हा जाऊन तुम्हाला तो सकाळी मिळेल. तेव्हा तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करत जा, कॉमेंट्स करत जा. तर हे आहे माझं छोटंसं watches चं कलेक्शन. तर एक एक करून मी टायमिंग चेंज करणार आहे आणि त्याचप्रमाणे तुम्हाला दाखवते सुद्धा. सर्वात पहिल्यांदा क्यूट वॉच दाखवते. हे माझ्या मुलीचं वॉच आहे. तर ती म्हटली मम्मा तुझ्या व्हिडिओमध्ये हे नक्की दाखव. तर तिने आणून ठेवलेलं आहे, ती बाजूला तिकडे बसलेली आहे. तर हे आहे माझ्या मुलीचं छानसं वॉच, ते इथे बसलेली आहे बघा. तिला म्हटलं बोल तू, तर ती आता बोलते.
तर तिच्या घड्याळामध्ये मस्तपैकी असं लाइटिंग दिसते, लागते. तर मुलांना फार अट्रॅक्शन असते या गोष्टींचं. आमच्या लहानपणी तर अजिबात असं घड्याळ वगैरे तर अ, अजिबात नव्हतं. खूप नंतर नंतर मिळायला लागलं. पण आजकाल माझ्या छोट्या बाळाकडे पण आहे घड्याळ. इतके झालेले आहेत आगाऊ मुलं. तर असो, त्यांचं बालपण आहे, ते एन्जॉय करतायत. तर हे आहे माझं पहिलं घड्याळ, म्हणजे मी तुम्हाला दाखवते आहे. याचा कलर आहे पीच कलर, लेदरचाच बेल्ट आहे हा आणि छान सुटसुटीत डायल आहे त्याची. असे सिंपल पण घड्याळ असतील तर ते दिसायला एकदम मस्त दिसतात आणि सगळ्या घड्याळ चालूच कंडिशनमध्ये आहे, कारण असं म्हणतात की घड्याळ नेहमी चांगल्या कंडिशनमध्ये आणि चालू कंडिशनमध्ये पाहिजे, कारण घड्याळ अशी एक गोष्ट आहे की जी वेळ दाखवते आणि वेळेनुसार ती पुढे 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 बरोबर जात असते. त्यामुळे जर तुमच्या घरामध्ये घरामध्ये सॉरी खराब घड्याळ असतील, जे नादुरुस्त असतील, तर ते एकतर दुरुस्त करून वापरा, म्हणजे चालू ठे कंडिशनमध्ये ठेवा किंवा जे चालत नाही आहे, जे अगदीच नीट न करता येण्यासारखे आहेत, तर ते घरात न ठेवलेलेच चांगले असतात. कारण आपल्या घरात जेवढी काही घड्याळ असतील ते चालू कंडिशनमध्येच पाहिजे असं म्हणतात. तर हे आहे माझं पहिलं घड्याळ. त्यानंतर हे दुसरं आहे जे ब्लॅक डायल आहे याची पूर्ण आणि ब्लॅक बेल्ट आहे लेदरचा आणि त्यामध्ये दोन फक्त रोमन डिजिट्स आहेत आणि बाकी सगळे स्टोन्स आहेत. तर हे पण छान आणि तसं नाजूक डायल आहे ही. माझ्याकडे सगळ्या डायल्सचे मोस्टली घड्याळ आहेत. तर याचा पण टायमिंग मी चेंज करते, एक तास पुढे नेते. तर हे आता ऑक्टोबरपर्यंत आणि ऑक्टोबरमध्ये परत एक तास मागे करावे लागतील. आणि आता समर येतोय ना, तर तुम्ही व्हिडिओजमध्ये बघाल तसं मी तुम्हाला दाखवेलच की अक्षरशः रात्री अकरा वाजेपर्यंत इथे उजेड असतो. म्हणजे साडेदहाला जर तुम्ही बाहेर बघितलं तर असं वाटतं संध्याकाळचे पाच सहाच झालेले आहेत की काय. आणि पहाटे साडेतीन वाजताच उजाडतं आणि याच्या एक्झॅक्ट अपोजिट विंटरमध्ये होतं. विंटरमध्ये तर तीन साडेतीन वाजता अंधार व्हायचा. तर वातावरणानुसार सगळं चेंज होत असतं आणि त्यानुसार आपल्याला पण स्वतःमध्ये थोडेसे म्हणजे बदल, कारण बॉडी क्लॉक चेंज होतच असतं होतं त्यामुळे. तर हे ह्या ब्रँडचं आहे. तर हे मोस्टली माझे सगळे जे watches आहेत ते यू एसमध्येच मी घेतलेले होते जेव्हा मी तिथे होती तेव्हा. त्यानंतर हे आहे सुंदर असं ब्रेसलेट वॉच आहे हे. सिल्वर आहे आणि खूप असं ब्राईट सिल्वर नाही आहे, याला काय म्हणतात बहुतेक ऑक्सिडाईज त्या टाईपमध्ये आहे हे. आणि त्याला असे स्काय ब्ल्यू कलरचे दोन स्टोन्स आहेत आणि छान असं त्याच्यावर कोरलेलं डिझाईन आहे. त्यामुळे मला खूप मस्त आवडतं, छान आहे.
तर कधीतरी आपल्याला वाटतं ना की ह्या ड्रेसवर हे घड्याळ छान दिसेल, तर त्या ड्रेसवर ते घड्याळ छान दिसेल. मग असं जेव्हा मनात येतं आपल्या, मग तेव्हा चेंज करायला असे छान वाटतात. नाहीतर मग आपलं जे कम्फर्ट घड्याळ असतं की जे आपण नेहमीच प्रत्येक ठिकाणी घालून जातो आणि छान वाटतं ते, झटपट घाला आणि निघा. तर तसे माझे काही ते दोन घड्याळ आहेत माझे की ते जे नेहमी मी घालते. एक ॲपलचं वॉच आहे आणि एक दुसरं सर्वात शेवटी आहे ते, ते मी नेहमीच घालते. तर हे असं एक छान सुंदरसं असं घड्याळ आहे. त्यानंतर हे एक आहे पार्टी वेअर टाईप. तर असं रोज गोल्ड फिनिशिंग आहे याची. मे बी व्हिडिओमध्ये थोडीशी ते ब्राईट दिसेल, पण रोज गोल्ड आहे. आणि मध्ये असे स्टोन्स आहेत आणि यामध्ये डिजिट्स आहे बारा दोन चार ऑल्टरनेट असे डिजिट्स लिहिलेले आहेत आणि बाकी नाही आहेत. तर असं छानपैकी मेटल्स घड्याळ आहे हे. आणि हे जे मधलं आहे त्याच्या त्याला म्हणतात क्रोनोग्राफ. तर याला पण मी करून घेते एक तास पुढे. तर असं छान जेव्हा ब्लॅक ड्रेस वगैरे घातलेला असेल पार्टीवेअर किंवा असं त्या त्यासोबत हे घड्याळ छान वाटतं, किंवा व्हाईट असेल ड्रेस तर त्यासोबत पण हे छान दिसतं. तर ह्या घड्याळाला झाली आहेत आता चार ते पाच चार वर्ष तर आरामातच झालेली आहेत. ते थोडंसं मी कुठे पण ठेवलं होतं त्यामुळे थोडंसं ते खराब झालं होतं. अगदी थोडंसं ते घासलं गेल्यासारखं आहे, पण अगदी छान आहे. त्यानंतर हे एक घड्याळ आहे, हे रिसेंटलीच घेतलेलं आहे. तर हे पण अगदी सुंदर आहे. म्हणजे नऊ नऊच्या ग्रुपने असे याचे स्टोन्स आहेत दोघी साईडला आणि म मध्ये पण असे सर्कलमध्ये स्टोन्सच आहेत. आणि हे एका सुंदर बॉक्समध्ये आले होते आणि ॲक्च्युली ह्याच्यासोबत त्याच साईडला घालायला दोन ब्रेसलेट्स आणि म्हणजे हे असं पण पेअरअप करू शकतो किंवा नुसतं घड्याळ पण घालू शकतो आणि इयररिंग्स असा सेटच आलेला आहे, मोत्याचं आणि घड्याळ आणि हे इयरिंग्सचं सेट. तर असं पण छान वाटतात असे स्टाईलचे जे घड्याळ असतात ते. त्यानंतर हे सर्वात छान घड्याळ आहे, म्हणजे खूप खूप जुनं आहे हे घड्याळ ॲक्च्युली आणि मला फार आवडतं ते. फास्ट्रॅकचं आहे, हे इंडिया इंडियातून घेतलं होतं मी. तर छोटीशी डायल आहे, छान आहे, ट्रायंगल मेटलचंच आहे. तर येस, हे पण एक मस्त घड्याळ आहे. आणि हे एक आहे, तर हे पण एकदम छान आणि झटपट पटकन मी घालून पळते असं घड्याळ आहे हे. हे पण मला मस्त आवडतं. आत जी डायल आहे ती ब्लूइश कलरची आहे. तर आलटून पालटून कधीतरी अशी घड्याळ मी घालत असते, चेंज करत असते.
तर याचा पण टायमिंग चेंज करते. आणि तर बस इतकेच होते माझे घड्याळ. तर हेच एक आणि अजून एक छान गोष्ट आहे ती म्हणजे माझ्या मुलीला ॲक्चुअली वाटलं हे घड्याळ आहे की काय, पण हे ब्रेसलेट आहे, पण घड्याळासारखंच आहे ते ॲक्चुअली. त्याचा बेल्ट वगैरे मेटलचंच आहे आणि गोल्ड आणि स्टेनलेस स्टील अशा कॉम्बिनेशनमध्ये हे आहे. जसं एक सुंदर ब्रेसलेट आहे. तर तर हे आहेत माझ्याकडचे माझे घड्याळांचे कलेक्शन्स. तुम्हाला कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि स्वतःची काळजी घ्या.